महाराष्ट्रात आज मान्सूनचा जोर वाढला असून आज रात्री मध्यरात्री राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. हवामान खात्याने आज रात्रीसाठी विदर्भात अतिजोरदार तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागात जोरदार पावसाचा अंदाज वर्तवला आहे. पाहूया जिल्हानिहाय सविस्तर हवामान अंदाज. मुंबई येथील प्रादेशिक हवामान विभागाने वर्तवलेल्या ताज्या अंदाजानुसार आज रात्री गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये हवामान खात्याने अतिमुसळधार पाऊस आणि वादळी वारे वाहण्याचा अंदाज वर्तवला आहे. विजांचा कडकडाट आणि पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यताही वर्तवली आहे. तर नागपूर, अमरावती, वर्धा, यवतमाळ, भंडारा, रायगड आणि रत्नागिरी या जिल्ह्यांना आज हवामान खात्याने मुसळधार पावसाचा इशारा दिला असून या भागातही वादळी वारे वाहण्याचा अंदाज आहे. तर नाशिक, पुणे, सातारा, धुळे, परभणी, हिंगोली, सांगली आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज रात्री मध्यम ते मुसळधार पाऊस होण्याची शक्यता असून पुढील 24 तासात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता वर्तवली आहे. हवामानाच्या ताज्या अपडेटसाठी भारतीय हवामान विभागाच्या संकेतस्थळाला भेट द्या.